दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
तुमची किती वाजता होती? मग आमची दहा वाजता होती. कोण म्हणून तुम्हाला? आमची दहा ते दोन वेळ आहे आमचा. त्यामुळे आमचे कधी काढू आम्ही? पोलीस बोलतील, ते कोण बोलणार आहे?
शेवटी एकमेकांसोबत मारामारी केलेली
हो द्या ना, आम्ही थोडी जबाबदार आहे त्याला, आम्ही थोडी जबाबदार आहे त्याला.
तुमचेही कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यांचेही कार्यकर्ते.
आता मग आम्ही थोडी घाबरतो कोणाला?
तुम्ही हातात ही बाटली घेऊन आला.
ही भुमरेची बाटली आहे. भुमरे दारू विकत नाही का? ती बाटली आहे. आम्ही
गालबोट लागतंय निवडणुकीला दादा.
नाही, आम्ही नाही लागू देणार, गालबोट नाही लागू देणार. नाही तर त्याला जबाबदार आम्ही नाही आहे. जर आमच्यावर हात उचलला तर हात तोडून टाकू, जे व्हायचं ते होईल. का घडलंय बाटली ही दाखवतो मी पण, कोणा दम आहे थांबवा. ही बाटली दारू पाहिजे का पाणी पाहिजे हा प्रश्न आहे. अरे तर ती चोखून बघा ना आईस्क्रीम आमची मशालीची, चांगला बसल ना कसा मशाले कळल ना चटका.
विशेष म्हणजे हे सगळं मंत्री इथं आहेत, गृहनिर्माण मंत्री, त्यांच्या डोळ्यासमोर घडतंय.
मंत्री असो का संत्री असो, काय करणार आहे? लोकांचे असते, पालकमंत्री स्वतः उमेदवार आहे, त्यांची जबाबदारी आहे. ते जर वातावरण खराब होणार असेल तर काय करणार आम्ही? पन्नास खोके एकदम ओके घोषणा द्या. पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके.